एक प्रश्न आहे जो अनेकांच्या मनात असतो, पण अ, विचारायला कोणी नसतं किंवा उत्तर कुठे शोधायचं हेच कळत नाही. तो प्रश्न म्हणजे माझी कुलदेवता नक्की कोण? खरंय ना? आपल्यापैकी कितीतरी जण कामामुळे, शिक्षणामुळे आपल्या मूळ गावापासून, आपल्या मुळांपासून इतके दूर आलो आहोत की पिढ्यानपिढ्या हे अंतर वाढतच गेले आणि या धावपळीत आपल्या घराण्याची ओळख असलेली कुलदेवतेची माहिती कुठेतरी मागे राहून जाते. आज आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे आपण याच शोधावर निघणार आहोत. ज्यांना आपली कुलदेवता माहीत नाही त्यांच्यासाठी हा धागा पुन्हा कसा पकडता येईल याचे काही मार्ग या स्रोतांमध्ये दिले आहेत. आपण त्यावरच आज सविस्तर बोलूया.
आणि हा शोध खूप इंटरेस्टिंग आहे, कारण तो फक्त एका देवतेबद्दल नाहीये. तो आपल्या ओळखीबद्दल आहे, आपल्या मुळांबद्दल आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीमध्ये काही पारंपरिक व्यावहारिक सल्ले आहेत आणि काही पूर्णपणे श्रद्धेवर आधारलेले आध्यात्मिक उपायही आहेत. म्हणजे वडीलधाऱ्यांशी बोलण्यापासून ते विशिष्ट विधी करण्यापर्यंतचा एक संपूर्ण प्रवास यात मांडलाय. आजच्या चर्चेत आपण ह्या प्रत्येक टप्प्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या मुळांशी जोडल्या जाण्याचा हा मार्ग कसा दिसतो याचे एक स्पष्ट चित्र आपल्यासमोर उभं राहील.
ओके, तर मग आधी हे समजून घेऊया कुलदैवत म्हणजे नेमकं काय. कुळ म्हणजे वंश किंवा घराणं आणि दैवत म्हणजे देवता, हे तर हे तर उघड आहे. पण या पलीकडे याचा काही खोल अर्थ आहे का?
नक्कीच आहे. कुलदैवत ही केवळ एक देवता नाही, तर ती आपल्या घराण्याच्या मूळ स्थानाशी, त्या भूमीशी जोडलेली संरक्षक शक्ती मानली जाते. ही देवता पुरुष म्हणजे देव असू शकते किंवा स्त्री म्हणजे देवी असू शकते. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देवतेचं नातं थेट आपल्या भौगोलिक मुळांशी आहे. पूर्वी जेव्हा कुटुंब एकाच गावात पिढ्यानपिढ्या राहायची, तेव्हा त्या गावाचं, त्या परिसराचं रक्षण करणारी शक्ती हीच त्या कुळाची देवता बनायची. ती एक प्रकारे त्या घराण्याची स्पिरिच्युअल अँकर असायची.
स्पिरिच्युअल अँकर, वाह, खूप छान शब्द आहे. आणि आजच्या काळात हाच अँकर कुठेतरी सुटत चालला आहे. माहितीमध्ये म्हटल्याप्रमाणे स्थलांतर हे यामागचे एक मोठं कारण आहे. लोक गाव सोडून शहरात येतात, मग दुसऱ्या शहरात जातात. या सगळ्या प्रवासात हा धागा निसटून जातो.
अगदी बरोबर. आणि मग तिसऱ्या किंवा चौथ्या पिढीला तर आपलं मूळ गाव कोणतं होतं हे सुद्धा आठवत नाही. तिथेच हा संपर्क तुटतो. ही केवळ माहिती हरवणं नाही, तर परंपरेचा एक महत्त्वाचा दुवा निखळण्यासारखा आहे.
बरोबर. तर मग समजा हा धागा पुन्हा पकडायचा आहे, तर पहिलं पाऊल कोणतं? या माहितीनुसार सगळ्यात सरळ आणि सोपा मार्ग म्हणजे आपल्या घरातल्या किंवा भावकीतल्या वडीलधाऱ्या माणसांना विचारणं.
हो, आणि हा मुद्दा आपल्याला मौखिक परंपरेचं म्हणजे ओरल ट्रेडिशनचं महत्त्व दाखवून देतो. पूर्वी हे ज्ञान असंच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तोंडी दिलं जायचं. लिखित नोंदींपेक्षा वडीलधाऱ्यांच्या स्मरणावरच जास्त विश्वास होता. पण इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो.
तो कोणता?
जर विचारायला कोणी वडीलधारी व्यक्ती नसेल तर?
किंवा त्यांनाही नक्की आठवत नसेल तर, कारण आता पिढ्यांमध्ये खूप अंतर पडलं आहे. अशा वेळी काय करायचं?
आणि बरोबर याच वळणावर आपले स्रोत आपल्याला तर्काच्या पलीकडे श्रद्धेच्या प्राणात घेऊन जातात.
थांबा, म्हणजे इथे एका प्रॅक्टिकल उपायांकडून आपण थेट एका धार्मिक विधीकडे वळतोय. This is where things get really interesting. It's a leap from investigation to faith.
Exactly. कारण जिथे व्यावहारिक मार्ग संपतात तिथे श्रद्धेचे मार्ग सुरू होतात असं मानलं जातं आणि यासाठी शुक्रवारचा दिवस महत्वाचा मानला गेला आहे.
कारण तो देवीचा वार समजला जातो.
अगदी.
अच्छा, आणि काय करायला सांगितलंय या दिवशी?
माहितीमध्ये एक विशिष्ट विधी सांगितला आहे. शुक्रवारी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून देवघरासमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावून आधी संकल्प करायचा.
संकल्प म्हणजे काय?
तर बेसिकली देवासमोर एक फॉर्मल रिक्वेस्ट ठेवणं. आपण जसं ऑफिसमध्ये एखादं काम सुरू करण्यापूर्वी प्रोजेक्ट गोल ठरवतो, तसंच पूजेच्या आधी स्पिरिच्युअल गोल ठरवणं म्हणजे संकल्प, की नाही?
अगदी अचूक उदाहरण दिलं. माझी कुलदेवता कोण आहे हे मला कळावं असा प्रामाणिक हेतू देवापुढे व्यक्त करायचा. यानंतर एक विशेष नैवेद्य दाखवायला सांगितलं आहे आणि त्याचे तपशील खूपच महत्वाचे आहेत.
हो, मी वाचलं ते आणि मला ते खूपच स्पेसिफिक वाटलं. एक गोडाचा पदार्थ, जसं की खीर किंवा शिरा, आणि दुसरा म्हणजे कांदा लसूण न घालता फक्त मीठ वापरून बनवलेला एखादा पदार्थ. म्हणजे एक गोड आणि एक खारट, पण दोन्ही सात्विक. यामागे काय विचार असावा?
यातून त्या विधीमधील शुद्धतेचं आणि सात्विकतेचं महत्त्व दिसतं. आपल्या परंपरेत कांदा आणि लसूण हे तामसिक, म्हणजे शरीरात उत्तेजना वाढवणारे पदार्थ मानले जातात. त्यामुळे पूजेसारख्या सात्विक कार्यांमध्ये ते टाळले जातात. फक्त मीठ वापरून बनवलेला पदार्थ हा साधेपणा दर्शवतो. यातून संदेश हा आहे की देवाला नैवेद्य अर्पण करताना चवीपेक्षा भावना आणि शुद्धता जास्त महत्वाची आहे.
वाव! म्हणजे खीर, सात्विक पदार्थ, केळीचं पान, विड्याचं पान, ही तर एका छोट्या समारंभाची तयारी झाली. This is not just a simple prayer, it's an entire event. इतकंच नाही तर हा नैवेद्य केळीच्या पानावर ठेवून पूजेनंतर विड्याच्या पानावर दोन लवंगा आणि दोन हिरव्या वेलच्या ठेवून तो प्रसाद ग्रहण करायचा. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमागे नक्कीच काहीतरी अर्थ असणार.
आत्मक आहे. केळीचं पान नैसर्गिक आणि पवित्र मानलं जातं आणि विड्याचं पान, लवंग, वेलची याला तांबूल म्हणतात. भारतीय परंपरेत तांबूल देणं हे आदराचं आणि सोहळ्याच्या यशस्वी पूर्ततेचं लक्षण आहे. जेवणानंतर आपण मुखशुद्धी करतो, तसंच देवाची पूजा झाल्यावर त्याला तांबूल अर्पण करून आपण ती सेवा पूर्ण झाल्याचं आणि ती मान्य झाल्याचं सूचित करतो.
थोडक्यात, हा आपल्या श्रद्धेला आणि इच्छेला एका दिशेने केंद्रित करण्याचा एक मार्ग आहे, जिथे प्रत्येक कृतीला एक प्रतिकात्मक अर्थ जोडलेला आहे.
ठीक आहे, म्हणजे हा झाला शुक्रवारच्या नैवेद्याचा विधी. पण समजा हे सगळं करायला कोणाला जमत नसेल किंवा आणखी सोपा प्रतिकात्मक मार्ग हवा असेल तर त्यासाठी सुद्धा स्रोतामध्ये काही पर्याय दिलाय का? For example, something you can focus your energy on daily.
हो, दिला आहे आणि तो उपायसुद्धा खूप प्रभावी मानला जातो. तो म्हणजे नारळाचा उपाय, जो सलग पाच शुक्रवार करायचा आहे.
नारळाचा उपाय, तो कसा करायचा?
यात एक नारळ घेऊन तो लाल रंगाच्या स्वच्छ कापडात गुंडाळायचा. मग त्याला नाडी किंवा पवित्र धागा बांधून देवघरात ठेवायचा आणि जोपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवतेचं खरं रूप माहीत होत नाही, तोपर्यंत त्या नारळालाच कुलदेवीचं प्रतीक मानून त्याची पूजा करायची.
इंटरेस्टिंग. म्हणजे एका अज्ञात शक्तीला एका ज्ञात आणि पवित्र वस्तूमध्ये केंद्रित करायचं. पण नारळ आणि लाल रंगच का?
यामागेही खोल सिम्बॉलिझम आहे. नारळाला आपल्या परंपरेत श्रीफळ म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे समृद्धी. नारळ हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. ते शुद्धतेचं आणि देवत्वाचं प्रतीक आहे. तर लाल रंग हा शक्तीचा, देवीच्या ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे या प्रतिकात्मक वस्तूंची पूजा करून आपण त्या अज्ञात देवतेचं आवाहन करत असतो आणि सलग पाच आठवडे हा विधी करणं हे आपल्या सातत्यपूर्ण भक्तीचं आणि निष्ठेचं द्योतक आहे.
आणि पाचव्या शुक्रवारनंतर त्या नारळाचं काय करायचं याबद्दलही स्पष्ट सूचना आहे. पूजा झाल्यावर तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा किंवा जवळच्या वडाच्या झाडाखाली ठेवायचा. ही कृती का महत्वाची?
या कृतीलाही एक अर्थ आहे. वाहत्या पाण्यात विसर्जन करणे म्हणजे त्या पूजेचं फळ निसर्गाला अर्पण करणे आणि एक पूजाचक्र सन्मानाने पूर्ण करणे. वडाच्या झाडालाही आपल्याकडे पवित्र मानलं जातं, त्यामुळे तिथे ठेवणे हा सुद्धा एक आदरपूर्वक समारोप आहे. यातून आपण त्या प्रतीकाचा आदर राखतो ज्याची आपण इतके दिवस पूजा केली.
ठीक आहे, हे दोन्ही उपाय समजले. याशिवाय दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचाही सल्ला दिलाय. पण इथे मला एक प्रश्न पडलाय. दुर्गा सप्तशती तर देवी दुर्गेच्या उपासनेशी संबंधित आहे. समजा कोणाची कुलदेवता पुरुष देवता असेल, जसं की खंडोबा किंवा भैरवनाथ, मग त्यांनी दुर्गा सप्तशती का वाचावी? This seems a bit contradictory. यामागे काय तर्क आहे?
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्या परंपरेच्या एका मूळ संकल्पनेत दडलेलं आहे. दुर्गा सप्तशती हा देवीच्या उपासनेतील एक अत्यंत शक्तिशाली ग्रंथ मानला जातो. कुलदेवी किंवा कुलदेव, त्यांचं नाव किंवा रूप काहीही असो, ते मूळ आदिमायेच्या त्या एकाच परब्रह्म शक्तीच्या रूपाचा अंश आहेत अशी श्रद्धा असते. हे असं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्या सगळ्या शेवटी समुद्राला मिळतात, तसंच भारतातल्या सगळ्या देवी देवता कुठेतरी त्या एका मूळ शक्तीचं, आदिमायेचं रूप आहेत असं मानलं जातं. So if you don't know the name of the river, you worship the ocean.
Wow, what an analogy! म्हणजे जेव्हा आपल्याला आपल्या विशिष्ट देवतेचं नाव माहीत नसतं, तेव्हा आपण थेट त्या देवतेच्या मूळ स्रोताची म्हणजे आदिमायेची उपासना करतो. हे असं आहे जसं की तुम्हाला एखाद्या कंपनीतल्या मॅनेजरचं नाव माहीत नसेल तर तुम्ही थेट सीईओला पत्र लिहिता.
अगदी बरोबर. दुर्गा सप्तशतीचं पठन करून आपण त्या मूळ शक्तीला आवाहन करतो आणि तिच्यामार्फत आपल्या कुलदेवतेपर्यंत आपली प्रार्थना पोचवतो, अशी यामागची भावना आहे.
कमाल आहे. म्हणजे हे सर्व उपाय एकाच दिशेने जातात, एका अज्ञात शक्तीला प्रार्थना करून तिला स्वतःची ओळख प्रकट करण्याची विनंती करणे. तर या सगळ्याचा शेवट काय? हे विधी करणाऱ्या व्यक्तीला शेवटी काय मिळण्याची अपेक्षा आहे?
या माहितीनुसार जर हे सर्व उपाय पूर्ण श्रद्धेने आणि प्रामाणिक हेतूने केले तर कुलदेवता प्रसन्न होते आणि काहीतरी संकेत देते आणि या संकेताला दृष्टांत असं म्हटलं आहे.
दृष्टांत म्हणजे स्वप्नात दर्शन देणे का की आणखी काही? म्हणजे एखाद्याला रस्त्यात काही चिन्ह दिसलं किंवा अचानक मनात काही विचार आला तर त्याला दृष्टांत म्हणता येईल का? याबद्दल स्रोतांमध्ये काही अधिक माहिती आहे का?
मुख्यतः दृष्टांत म्हणजे स्वप्नात मिळणारा संकेत. स्रोतांमध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की ती देवता स्वप्नात येऊन स्वतःची ओळख करून देते. ती तिचं नाव, रूप किंवा तिच्या स्थानाबद्दल काहीतरी सूचना देऊ शकते आणि हा दृष्टांत स्वतः उपाय करणाऱ्या व्यक्तीला किंवा घरातील एखाद्या दुसऱ्या ज्येष्ठ व्यक्तीलाही येऊ शकतो. ही एक अत्यंत वैयक्तिक आणि आंतरिक अनुभूती आहे.
पण हे सगळं श्रद्धेच्या पातळीवर ठीक आहे, पण आजच्या काळात जिथे लोक प्रत्येक गोष्टीमागे वैज्ञानिक कारण शोधतात, तिथे स्वप्नात येऊन देवता ओळख सांगेल ही गोष्ट पचायला थोडी जड जाऊ शकते. म्हणजे ते आपलं सुप्त मन, सबकॉन्शियस माइंड तर नाही ना, जे आपल्याला हवं ते दाखवत आहे? यावर स्रोतांमध्ये काही भाष्य आहे का, or is this purely for believers?
तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे आणि याचं उत्तर हो, हा पूर्णपणे श्रद्धेचा विषय आहे असंच आहे. या संपूर्ण प्रक्रियेत कुठेही चमत्काराची हमी दिलेली नाही. तुमचे कर्म चांगले असतील आणि तुमची पूजा सार्थकी लागली तर दृष्टांत होईल असं म्हटलं आहे. याचा अर्थ यात साधकाच्या प्रामाणिकपणाला आणि त्याच्या श्रद्धेला सर्वाधिक महत्त्व दिलं आहे. हे विधी म्हणजे फक्त एक माध्यम आहेत. अंतिम फळ हे साधकाच्या भक्तीवर आणि त्याच्या आंतरिक शुद्धतेवर अवलंबून आहे असा हा स्रोत सूचित करतो. तो वैज्ञानिक पुरावा देण्याच्या भानगडीत पडत नाही.
म्हणजे सरळ सरळ अर्थ असा आहे की ही एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे, वैज्ञानिक प्रयोग नाही. तुमची भक्ती आणि कर्म जर प्रामाणिक असेल तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर एका आंतरिक अनुभवातून मिळू शकतं.
ही संकल्पनाच मुळात श्रद्धेच्या पायावर उभी आहे.
निश्चितच. आणि शेवटी आपल्या मुळांचा शोध हा बाहेरच्या जगात कमी आणि आपल्या आतमध्ये जास्त असतो.
खरंच. थोडक्यात सांगायचं तर आजच्या माहितीने आपल्याला कुलदेवतेच्या शोधासाठी एक संपूर्ण मार्गदर्शक आराखडा दिला आहे. याची सुरुवात वडीलधाऱ्यांना विचारण्याच्या व्यवहारिक सल्ल्याने होते आणि मग ती प्रतिकात्मक पूजा आणि पूर्ण श्रद्धेवर आधारित विधींपर्यंत येऊन पोचते. या संपूर्ण प्रवासात भक्ती आणि प्रामाणिक हेतू यांना सर्वाधिक महत्त्व दिले आहे.
यामध्ये सांगितलेले उपाय हे परंपरा, श्रद्धा आणि माणसाची आपल्या मुळांशी जोडली जाण्याची तीव्र गरज यांचं एक सुंदर मिश्रण आहे. शहरीकरण आणि स्थलांतरामुळे तुटलेली नाळ पुन्हा जोडण्याचा हा एक आध्यात्मिक प्रयत्न आहे आणि हा एक अत्यंत वैयक्तिक शोध आहे, ज्याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या श्रद्धेतून आणि अनुभवातूनच मिळतं. या चर्चेतून एक विचार मनात येतो. आजच्या जगात जिथे आपली ओळख अधिक जागतिक म्हणजे ग्लोबल आणि प्रवाही म्हणजे फ्लुइड होत चालली आहे, तिथे एखाद्या विशिष्ट भूमीशी आणि वंशाशी जोडलेल्या देवतेची ही प्राचीन संकल्पना किती समर्पक ठरते. आपल्या कुलदेवतेचा शोध घेणं हे खरं तर त्या धावपळीच्या, सतत बदलणाऱ्या जगात आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची आणि ओळखीची मुळं शोधण्यासारखं नाही का? एक असा अँकर शोधण्यासारखा जो आपल्याला सांगेल की आपण कुठून आलो आहोत.